आदिशक्ती श्री संत मुक्ताईची पालखी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनार्थ दुपारी तीन वाजता या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य नामदार गुलाबराव पाटील या जिल्ह्याचे मंत्री मान्य नामदार गिरीजभाऊ महाजन मान्य नामदार संजयभाऊ सावकारे केंद्रीय मंत्री मान्य नामदार अक्षताई खडसे आमदार एकनाथराव खडसे आमदार चंद्रकांत पाटील जिल्हाधिकारी यांच्या उपस्थित प्रस्थान आम्ही ठेवणार आहोत प्रामुख्याने साडेसहाशे किलोमीटरचा प्रवास सत्तावीस दिवसात पार करण्याचा मानस आहे अतिशय आनंदात तरुण आणि महिलांची संख्या या ठिकाणी जास्त आहे महिलांच्या सोबत सर्वांना सुरक्षित त्या ठिकाणी आम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो राज्य शासनाने देखील चांगल्या पद्धतीने मदत केलेली आहे राज्य शासनाचं नियंत्रण शासनाचे मानाची पालखी असल्या आहे त्यांचं देखील स्वागत करतो आभार मानतो आणि चांगल्या पद्धतीने नियोजन या ठिकाणी आमचं सकाळपासून झालेलं आहे अश्वदेखील तीन अश्व या ठिकाणी दाखल आहेत दोन अश्व संदीप भुसे यांच्याकडून मरकट तालुका आळंदी येथून आलेले आहेत त्यांचं देखील रात्री दहा वाजता आगमन झालेलं आहे त्या ठिकाणी प्रामुख्याने रथाची सजावट झालेली आहे बैलाची जोडी काल झालेली आहे वारकरी हरिभक्तपाल मंडळी टाळकरी फळकरी अतिशय आनंदात भजन कीर्तन काकळा आरती हरिपाठ करत पंढरपूरला आम्ही जाणार आहोत आदिशक्ती श्री संत मुक्ताईची पालखी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनार्थ दुपारी तीन वाजता या राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य नामदार गुलाबराव पाटील या जिल्ह्याचे मंत्री मान्य नामदार गिरीजभाऊ महाजन मान्य नामदार संजयभाऊ सावकारे केंद्रीय मंत्री मान्य नामदार अक्षताई खडसे आमदार एकनाथराव खडसे आमदार चंद्रकांत पाटील जिल्हाधिकारी यांच्या उपस्थित प्रस्थान आम्ही ठेवणार आहोत प्रामुख्याने साडेसहाशे किलोमीटरचा प्रवास सत्तावीस दिवसात पार करण्याचा मानस आहे अतिशय आनंदात तरुण आणि महिलांची संख्या या ठिकाणी जास्त आहे महिलांच्या सोबत सर्वांना सुरक्षित त्या ठिकाणी आम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहोत राज्य शासनाने देखील चांगल्या पद्धतीने मदत केलेली आहे राज्य शासनाचं नियंत्रण शासनाचे मानाची पालखी असल्या कारण आहे त्यांचं देखील स्वागत करतो आभार मानतो आणि चांगल्या पद्धतीने नियोजन या ठिकाणी आमचं सकाळपासून झालेलं आहे अश्वदेखील तीन अश्व या ठिकाणी दाखल झालेले दोन अश्व संदीप भुसे यांच्याकडून मरकट तालुका आळंदी येथून आलेले आहेत त्यांचं देखील रात्री दहा वाजता आगमन झालेलं आहे त्या ठिकाणी प्रामुख्याने रथाची सजावट झालेली आहे बैलाची जोडी काल झालेली आहे वारकरी हरिभक्तपारायण मंडळी टाळकडी फळकडी अतिशय आनंदात भजन कीर्तन काकळा आरती हरिपाठ करत पंढरपूरला आम्ही जाणार आहोत